नमो बुद्धाय, नमो धम्माय, नमो संघाय. सर्वांचे स्वागत आहे आपल्या Buddha Motivational Story चॅनलवर. या चॅनलवर
उपासक आणि उपासिकांनो, गोयंका गुरुजीचा जन्म भारत आणि ब्रह्मदेश या दोन्ही देशात झाला असं त्यांच्या मुखातून मी स्वतः ऐकलेलं आहे. जेव्हा इगतपुरीला जे म्यानमार गेट आहे, जे गेट आहे, त्या गेटच्या उद्घाटनाच्या प्रसंगी गुरुजी तिथं म्हणाले की मैं ऐसा पुण्यवान हूँ, मैं अकेला ऐसा पुण्यवान हूँ कि मेरी दो दो माँ है. मैं अकेला ऐसा पुण्यवान हूँ कि मेरी दो दो माँ है, ब्रह्मदेश म्यांमार भी मेरी माँ है और भारत भी मेरी माँ है. तो सगळे लोग विचार करू लागले. तो गुरुजी म्हणते, ये इसलिए मैंने कहा कि भारत भी मेरी माँ भूमि है और ब्रह्मदेश भी मेरी माँ भूमि है, क्योंकि जिस दिन मेरा जन्म हुआ उस दिन ब्रह्मदेश भारत का ही अंग हुआ करता था, भारत का ही अंग था. इसलिए जिस समय मेरा जन्म हुआ तब ब्रह्मदेश भारत का अंग था, तो मेरा जन्म भारत में हुआ और फिर वो विभक्त हुआ तब मैं ब्रह्मदेश का भी हुआ, तो दो दो माँ का मैं पुत्र हूँ. आणि पुढं विचार केला तर खरंच पुन्हा त्यांना प्रत्यक्ष दोन दोन आईचंही प्रेम लाभलं. पूज्य विपश्यनाचार्य गोयंका गुरुजी, त्यांचे वडील त्यांच्या वडिलापेक्षा एक मोठे भाऊ होते. त्यांच्या वडिला म्हणजे त्यांच्या मोठ्या काकांना लेकरू बाळ नव्हतं, सामूहिक कुटुंब पद्धती होती. त्यामुळे त्यांची मोठी जी आई आहे, मोठी चुलती आहे, ती गोयंका गुरुजीला खूप जीव लावायची. काही दिवसांना असं ठरलं की मोठ्या काकाला मूलबाळ होत नाही, तर गोयंका गुरुजीला गोद द्यायचं ठरलं. ते एक दिवस गुरुजी लहान होते तर गोयंका गुरुजीला विचारलं की बेटा, तुझे बड़ी माँ के गोद में मुझे देंगे तो बड़ी माँ मुझे लेकर कहीं अलग जगह पर जाएगी तो ये माँ छूट जाएगी. तर ते रडू लागले, म्हणजे क्यों रो रहा है? तो बोलते है मुझे बड़ी माँ भी प्यारी है, मुझे ये छोटी माँ भी प्यारी है, मुझे दोनों माँ भी चाहिए. तर घरचे लोक समजून सांगतात की बेटा, गोदमध्ये द्यायचं म्हणजे हे कुठं जाणार नाहीत, आपण इथंच राहणार आहोत, फक्त एक विधी आहे, आजपासून गोदमध्ये दिल्यानंतर तू बडी माँ का पुत्र. म्हणजे मग कल से मैं इस माँ को माँ नहीं कहूँ क्या? नहीं, इसको भी तू माँ कह सकता है बोले. लहानपणी गुरुजी मग त्या आईला सुद्धा, मग गुरुजी खुश झाले, अरे मैं ऐसा पुण्यवान पुत्र हूँ कि किसी को एक माँ का प्यार मिलता है, अरे एक माँ का प्यार तो पूरे विश्व भर से बढ़कर होता है, मुझे तो दो दो माँ का प्यार मिलने वाला है, तो मैं बड़ा पुण्यशाली हूँ. म्हणून गुरुजी खुश झाले.
गोदमध्ये दिल्यानंतर मग दोन दोन आईचं प्रेम, जन्म देते आईपेक्षाही जास्त ती मोठी आई जीव लावणारी. लहानपणी गुरुजीला खेळण्याची सवय होती. ब्रह्मदेशाच्या मध्यभागी जन्म झाला. ह्या महापुरुषांचा जन्म नेहमी देशाच्या मध्य ठिकाणी होत असतो. बुद्धाचा जन्मसुद्धा संपूर्ण जगाच्या मध्य ठिकाणी होत असतो. असं एका साईडला buddha जन्माला येत नाहीत. तर buddha जन्माला आले लुंबिनी वनामध्ये. लुंबिनी वन हे सगळ्या जगाचं मध्य केंद्र आहे. जसं आपल्या शरीराचं मध्य केंद्र नाभी आहे. जसं नाभीकून आपण हा हात लांबा केला इकडे उजवा आणि मोजला, डावा हात मोजला, पायाकडे मोजलं, डोक्याकडे मोजलं, तर समान त्याची लांबी रुंदी भरते. म्हणून आपली नाभी जसे मध्य केंद्र आहे तसं लुंबिनी वन हे संपूर्ण जगाचे नाभी केंद्र आहे, मध्य केंद्र आहे. आणि तिथं सिद्धार्थ गौतमाचा जन्म झाला. कारण ते संपूर्ण विश्वाचे असतात buddha. buddha कधी असे एका साईडला कोपऱ्या बिपऱ्यात जन्माला येत नाहीत, ते मध्य ठिकाणी जन्माला येतात. आणि जे लोक बोधिसत्वाच्या पारमिता पूर्ण करतात, धम्मामध्ये परिपक्व आचरण करतात, त्यांचाही जन्म मध्य ठिकाणी होतो. की जसं बाबासाहेबाचा जन्म हा मध्य प्रदेशात झाला. मध्य प्रदेश म्हणजे मध्यच आहे ना तो भारताचा, महू हे मध्य प्रदेश आहे. आणि म्हणून बाबासाहेब सुद्धा मध्य ठिकाणी जन्माला आले. तसं गोयंका गुरुजी सुद्धा ब्रह्मदेशाच्या मध्य ठिकाणी जन्माला आले. व्यापार व्यवसायाच्या निमित्ताने त्यांचं संपूर्ण परिवार भारतातूनच गेलेलं होतं. आणि त्या ठिकाणी त्या पवित्र देशामध्ये बसल्यामध्ये कट्टर सनातनी हिंदू परिवार होतं. रामायण, महाभारत, कृष्ण यांच्या घरामध्ये सदोतीत आरत्या चालत होत्या. गुरुजीला लहानपणातच हे सगळे वेद, वेदांग, उपनिषद हे सगळे सगळे वाचण्यात आले होते. पण लहान असताना गुरुजी जेव्हा ब्रह्मदेशात तिकडे जन्मले आणि खेळू लागले तर साहजिकच ब्रह्मदेशातल्या पोरांसोबत खेळायचे. आता ब्रह्मदेश सगळा बुद्धिस्ट देश, सगळा विपश्यी देश, असं मनुष्याचे मुलं मुली आहेत की त्यांना कमीत कमी आपला एखादा तरी जन्म दिसतो पाठीमागचा, एवढे ध्यानात पकलेले आहेत, एवढा पवित्र देश आहे. बाकी भिक्षू लोक तर कोणकोणत्या पातळीवर असतील याचं सांगू शकत नाही. 84,000 गाथा पाठ असलेले तिथं शेकडो भिक्षू आहेत, पूर्ण 84,000 गाथा पाठ असलेले. त्या देशामध्ये गुरुजी खेळायचे तर तिथलं खेळणं सुद्धा नम्रतेचं आहे, खेळणं सुद्धा नम्रतेचं आहे. असं एकदम आबडधोबड नाही अंगावर चिखल फेकण्याजोगं. आपल्या देशात तर खेळणं असं चिखलच फेकायसारखं आहे. कधी कोण कोणाच्या अंगावर चिखल फेकण याचं काही मेळच नाही. तर नाही तर कोण फुफुट्यात लोळण आणि घरचे लोक म्हणतील अरे आमचं पोरगं कुठे, ते म्हणते मीच तो आहे ना, ओळखूच येत नाही पोरं आजकाल असे आहे का नाही, गटरात लोळून आले आणि फुफुट्यात तर ओळखूच येत नाहीत. तर अशा रीतीनं गुरुजी जेव्हा खेळायचे तर ब्रह्मदेशामध्ये भिक्षूंची अशी लाईन चालते, हजारो भिक्षू सकाळी भिक्षाटनाला जातात. तर जेव्हा भिक्षू भिक्षाटनाला जात होते तेव्हा बाकी सगळे ब्रह्मदेशातले बुद्धाचे अनुयायी असले ते लहान लहान पोरं हात जोडून हात जोडून लगेच संघं शरणं गच्छामी म्हणून उभं राहायचे. तर गुरुजीसुद्धा त्यांच्यासोबत खेळता खेळता, गुरुजीसुद्धा त्यांच्यासोबत खेळता खेळता ते पण हात जोडायचे. इकडं घरचं वातावरण कट्टर सनातनी हिंदू घरचं वातावरण, त्याची मोठी आई त्यांना खेळायला घेऊन जायची. बाकीचं घरचा स्वयंपाक आधी हे असेल तर त्यांची जी जन्मदेती आई ती करायची, पण ही मोठी आई त्यांना खेळायला घेऊन जायची. तर गुरुजी जेव्हा खेळता खेळता भिक्खू संघाला पाहायचे तर गुरुजी असे हात जोडायचे आणि हात जोडून म्हणायचे संघं शरणं गच्छामी. तर त्यांची मोठी आई पटकन यायची, तोंड दाबायची, पदराखाली झाकायची आणि घरी घेऊन जायची. ह्या प्रसंग गुरुजीने स्वतः सांगितलेला आहे कि मेरी माँ जब संघ आता था तो ये बच्चों के साथ साथ मुझे समझता भी नहीं sangha का क्या महत्व है, क्या पूजा करनी चाहिए, फिर भी मैं बचपन से नादान से कह देता था संघं शरणं गच्छामि. तो माँ मुझे पल्लू के नीचे ढककर घर पर लेके जाती थी. तो माँ ने मुझे बचपन में ढका दिया, लेकिन आगे चलकर मुझे धर्म buddha मिल गए, धम्म मिल गया, sangha मिल गया, आखिर उजागर हो ही गया, आप कहाँ ढकोगी. आता काय म्हणतो माँ को, आखिर मैं buddha का शिष्य हो ही गया, धर्म के मार्ग पर चल ही गया, sangha का अनुयायी बन ही गया, अब मुझे कहाँ ढकोगी रे. और वो भी बन गई, बोले वो भी विपश्यी बन गई, वो भी buddha की शिष्य बन गई. तर बचपन गुरुजीचं कळत नकळत का होत नाही, पण पवित्र त्या देशात राहिल्यामुळं buddha धम्म संघाचे गुणगान त्यांच्या हातून होत गेले. ही प्रथम त्यांच्या जीवनाची सुरुवात असेल. पण गुरुजी गोयंका गुरुजीच्या घरी सदोदित नेहमी भदंत आनंद कौशल्यांजींचा वास होता. भदंत आनंद कौशल्यांजी नेहमी त्यांच्या घरी जायचे. अनेक लोक म्हणतात की बाबासाहेबांना विपस्सना मान्य नाही, पण अनेक लोकांना हे माहीत नाही की buddha आणि त्यांचा धम्मग्रंथ हा ग्रंथ इंग्रजीत बाबासाहेबांनी लिहिला, पण त्याचं ट्रान्सलेशन हिंदीमध्ये भदंत आनंद कौशल्यांजींनी केलं. बाबासाहेबांच्या सगळ्या ग्रंथाला रेफरन्स आहेत, पण बुद्धाने त्या धम्मग्रंथाला रेफरन्स नाही दिले बाबासाहेबांनी. बाबासाहेबांना तेवढा वेळ नव्हता. पण ते काम पूर्ण रेफरन्स देण्याचं काम भदंत आनंद कौशल्यांजींनी केलं नंतर त्यांच्यानंतर. तर ते जास्तीत जास्त काम कुठं झालं? गोयंका गुरुजीच्या घरी झालं. हा बुद्धाने त्याचा धम्मग्रंथ जास्तीत जास्त गोयंका गुरुजीच्या घरी ट्रान्सलेट झाला ब्रह्मदेशामध्ये. अनेक लोकांना हेही माहीत नाही की ह्या गोयंका परिवारांचं बौद्ध धम्माच्या प्रचारात किती मोठं योगदान आहे. कारण गुरुजी भंतेजी जर ट्रान्सलेट करत असतील तर त्यांच्या आंघोळीची व्यवस्था असेल, त्यांच्या चिवर धुण्याची व्यवस्था असेल, त्यांच्या अल्पोपहाराची व्यवस्था असेल, भोजनाची असेल, गिलानपच्चयाची व्यवस्था असेल, हे सारं ते परिवार श्रद्धेनं करत होतं. आणि मग भंतीजीला एनर्जी उत्पन्न झाल्यानंतर भंतीजी ते ट्रान्सलेट करत होते. आपल्याला तर ती संधी प्राप्त झालीही नाही कोणाला. आणि इकडं तरी बाबासाहेबाचे भक्त आहे. गोयंका गुरुजीने पूर्ण जीवनभर बौद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार केला, पण तरी अजून अनेक लोकांना त्याची माहिती नाही आहे. मी गुरुजीला जेव्हा प्रत्यक्ष भेटलो, लवकरच माझी एक व्हिडिओ येईल की विपश्यनाचार्य पूज्य गोयंका गुरुजीला जर भारतात कोण पाठवलं असेल तर ते बाबासाहेबांनी पाठवलेले असे स्वतः गुरुजीच बोललेले आहेत. हे प्रत्यक्ष मी माझ्या कानानं ऐकलेलं आहे. डॉक्टर सोनी नावाचे सद्ग्रस्त आहेत, जे भारतातले आहेत, पण ते ब्रह्मदेशात जाऊन बसले. आणि सहावी संगीती जेव्हा सुरू होती तेव्हा सहावी संगीतीला हजारो भिक्षू आमंत्रित केले होते. तेव्हा भारतामधून बाबासाहेब सुद्धा आमंत्रित होते. भारतामधून buddha रक्षिता नावाचे भंतेजी बंगलोरवाले ते पण आमंत्रित होते, पण ते भिक्षू होते. आजपर्यंत जगामध्ये जेवढ्या संगीत्या झाल्या त्या एकाही संगीतीमध्ये सद्ग्रस्ताला, ग्रस्त व्यक्तीला बोलवलेलं नव्हतं. पहिल्या संगतीला स्वतः राजा होता, अजातशत्रू राजा होता स्वतः, पण तरी राजाला संगीतीमध्ये बोलण्याचा अधिकार नव्हता. दुसऱ्या संगीतीला सुद्धा राजा होता स्वतः, पण तरी राजाला काला अशोक, तरी त्यांना बोलण्याचा अधिकार नव्हता. तिसऱ्या संगीतीला सम्राट अशोक होते, पण तरी त्यांना बोलण्याचा अधिकार नव्हता. चौथ्या संगीतीला कनिष्क होते राजा, तरी त्यांना बोलण्याचा अधिकार नव्हता. पाचव्यामध्ये सुद्धा म्यानमारचे राष्ट्रपती होते, पण तरी त्यांना बोलण्याचा अधिकार नव्हता. आणि सहाव्या संगीतीला असं काय घडलं की जगाला बाबासाहेबाला आमंत्रित करावं लागलं, ते ग्रस्त असून सुद्धा बाबासाहेबाला बोलावं लागलं. तर इथंच आपण पाहिलं पाहिजे की भविष्यवाणी पूर्ण होणार होती. कारण गोयंका गुरुजीनं सांगितलं हे की त्रिपिटकामध्ये असं वर्णन आहे की 2500 वर्षपर्यंत बौद्ध धम्म या भारतात टिकून राहणार नाही, पण म्यानमारमध्ये सुवर्णभूमीमध्ये 2500 वर्ष टिकून राहील. आणि बरोबर 2500 वर्ष पूर्ण झाले की 2500 वर्षांनी पुन्हा भारतात जाईल. आणि खरंच 1954 आणि 55चं वर्ष हे गौतम बुद्धाच्या शासनाचं 2500 वर्षाचं शेवटचं वर्ष आहे. 1954-55ला बरोबर 2500 वर्ष पूर्ण झाले. आणि बघा कसा संयोग जुटून आला, सहाव्या संगीतीचं काम सुरू झालं, 2-3 वर्ष चाललं, ते 54 पासून तर 56 पर्यंत चाललं. आणि बाबासाहेबाला बरोबर तिथं आमंत्रित करतात बाबा, आणि बाबासाहेब सुंदर पद्धतीने स्पीच देऊन त्या सहाव्या संगीतीत सन्मानपूर्वक बाबासाहेबाला जेव्हा बोलावतात तेव्हा बाबासाहेबाला डॉक्टर सोनीच्या घरी ठेवतात मांडले शहरामध्ये. डॉक्टर सोनीचं घर हे 2-4 मजल्याचं आहे, पण बाबासाहेबाला वर चढता येत नव्हतं म्हणून खाली ठेवलं होतं, बाबासाहेबाची व्यवस्था केली होती. आणि तेव्हा तिथं गोयंका गुरुजी बाबासाहेबाला भेटायला गेले होते असं गोयंका गुरुजी सांगतात. तेव्हा तिथं सयाजी उबाखीन गुरुजी पण होते, म्हणून बाबासाहेबाची आणि गोयंका गुरुजीची भेट झाली मांडले शहरामध्ये. 1954-55च्या सहाव्या संगीतीच्या टायमामध्ये गोयंका गुरुजी तिथे जाऊन गुडघ्यावर बसले आणि बाबासाहेबांनी आणि सयाजी उबाखीन गुरुजी ह्या दोघांनी गोयंका गुरुजीला आशीर्वाद दिला की हाच हा सत्पुरुष आहे, ह्या गोयंका गुरुजीच्याच पारमिता आहेत की हेच जाऊन भारतामध्ये विपश्यनेचा प्रचार करू शकतात, अन्य कोणी करू शकत नाही, भिक्षू सुद्धा करू शकत नाही. कारण भिक्षू तसा पारमीवान असेलही तर बाकीच्या जाती धर्माचे लोक त्या भिक्षूकडे येणार नाहीत, कारण हे बौद्ध धर्माचा प्रचार म्हणतील. पण गोयंका असं व्यक्तिमत्व आहे की सगळ्या जाती धर्माचे लोक यांच्याकडे येतील आणि विपश्यना पूर्ण भारतभर पसरण आणि पूर्ण विश्वभर पसरण. म्हणून गुरुजीच ते पुण्यवान आहेत. म्हणून बाबासाहेबांनी त्यांना तिथंच मंगलमैत्री दिली, तिथंच आशीर्वाद दिला. गुरुजीने हे द्वितीय बुद्ध शासन नावाच्या कॅसेटमध्ये क्लिअर केलं.
पुढं चालून पण गुरुजीने हे गोष्ट शेवटपर्यंत सांगितली नाही, कारण बाबासाहेबाचं नाव घेतलं तर अनेक लोकांना अडचणी निर्माण होतात. अनेक लोक बिचारे बुद्धाला तरी सहन करतात लोक, पण बाबासाहेब म्हटले तर नाही नाही, बाबासाहेबांना आमचे 33 कोटी देव नाकारलेत, त्याच्यामुळं आम्ही बाबासाहेबाला मानणार नाही, असा वर्ग आहे या देशामध्ये. गुरुजीनं पाहिलं जर का मी इथं बाबासाहेबाचं नाव घेईन तर मग अनेक लोक बाबासाहेबाच्या नावामुळेच येणार नाहीत आणि बिचारे शुद्ध विद्यापासून वंचित राहतील, म्हणून गुरुजीने शेवटपर्यंत त्यांचं नाव घेतलं नाही. पण याचा अर्थ असा नाही की लपूनही ठेवलं. योग्य वेळ आल्यानंतर त्यांनी दीक्षा के 50 साल पुरे हुए हे स्पेशल प्रवचन नागपूरला जाऊन दिलं. दीक्षा के 50 साल पुरे हुए हे स्पेशल प्रवचन त्यांनी नागपूरला जाऊन दिलं. आणि जेव्हा द्वितीय buddha शासन नावाची कॅसेट बनवली, तिथं प्रवचन दिलं, तिच्यामध्ये क्लिअर केलं की 2500 वर्षानंतर बाबासाहेब तिथं जातात आणि बरोबर 56ला भारतात येतात आणि बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामीची गुंज पहिल्यांदा भारतामध्ये लाखो अनुयायासोबत भारत buddha dhamma sanghaची गुंज बाबासाहेब वाजवतात आणि तो डंका पूर्ण विश्वभर बाबासाहेब तो डंका वाजवतात आणि ती भविष्यवाणी पूर्ण होती. ती भविष्यवाणी पूर्ण करणारे हेच बाबासाहेब आहेत असं गोयंका गुरुजी स्पष्ट म्हणतात. मग गोयंका गुरुजी जेव्हा शेवटी शरीर सोडण्याच्या अगोदर काही महिने काही वर्ष अगोदर एक कृतज्ञता सभा घेतात ग्लोबल पॅगोडामध्ये, त्या सभेला मी हजर होतो. गुरुजीच्या बहुतेक सभेला हजर होतो मी. अनेक अनेक लोकांना गुरुजीच्या सभेला घेऊन पण गेलेले आहे. तुम्ही पण काय एका दोन कार्यक्रमाला आले असाल माझ्यासोबत. तर गुरुजीचा जेव्हा कृतज्ञता सभा होती की गुरुजीसोबत ज्या ज्या लोकांनी 84 पासून ध्यान विपश्यना केले, जगातल्या सगळ्याच लोकांना आमंत्रित केलं होतं गुरुजीनं की तुमचे मला आभार मानायचेत की तुम्ही हे बुद्धाची विद्या विश्वभर पसरू लागण्यासाठी मदत केली. म्हणून जुने जुने म्हातारे कोतारे सगळ्या जगातून म्हातारे कोतारे साधक साधिका भिक्खू भिक्षुणी सगळे बोलवले होते तिथं. पण जेव्हा सुरुवात करायची होती, सर्वात अगोदर गोयंका गुरुजीने जर आभार मानले असतील तर ते श्रीलंकेचे एक भंतीजी होते, त्याच्या नावापासून सुरुवात केली. त्यांच्या नावापासून सुरुवात केली की सबसे पहले मैं भंते जी का आभार मानता हूँ क्योंकि वो सबसे पहले शिविर में बैठे थे. इसलिए भी नहीं आभार मानता हूँ कि वो buddha के पुत्र है. अरे buddha के पुत्र है तो पूरी दुनिया उनकी पूजा करती है, मैं भी करता हूँ, मैं भी करता हूँ मुनि, लेकिन उनका आभार तो इसलिए मानता हूँ कि शुद्ध रूप से श्रीलंका में विपश्यना के शिविर उन्होंने लगाए और सेंटर बनाए, इसलिए भंते जी का मैं चरण स्पर्श करता हूँ और त्रिवार अभिवादन करता हूँ म्हणे. सगळ्या सभेत म्हटले. आणि सांगत सांगत गेल्यानंतर प्रत्येकाचे आभार मानत मानत मी त्याचा साक्षीदार आहे, मी स्वतः गुरुजीच्या मुखातून ऐकलं. तर गुरुजी मग प्रसंग सांगतात की जब मैं भारत पहली बार आया, जब मैं भारत पहली बार आया तो एयरपोर्ट पर मेरे बच्चे मुझे लेने के लिए आए और मुझे प्रस्ताव रखा कि गुरुजी पिताजी घर पर चले. मैं भी चुपचाप उनके साथ गया. क्यों न जाऊं, आखिर उनका पिता हूं.
घर पर जाने के बाद उन्होंने मुझे भोजन का प्रस्ताव रखा, मैंने भी खाया, क्यों न खाऊं, आखिर उनका पिता हूं। और उसके बाद उन्होंने तीसरा प्रस्ताव रखा, बोले पिताजी आपने बहुत सारे बिजनेस बहुत अच्छे चल रहे, बहुत अच्छे चल रहे, लेकिन आप गवर्नमेंट को अगर दो शब्द कहेंगे तो और भी बिजनेस में आमदनी बढ़ेंगी और बिजनेस बढ़ जाएंगे, तो आप दो शब्द कहो। तो गुरुजी मैंने वो प्रस्ताव तुरंत ठुकरा दिया। मैंने कहा कि नहीं, मैं बिजनेस के सिलसिले में नहीं आया हूं, मैं भारत में धर्म यात्रा पर आया हूं, मैं भारत में बाबा साहब का सपना पूरा करने के लिए आया हूं। मैं भारत में आया हूं तो बाबा साहब का सपना पूरा करने के लिए आया हूं, क्योंकि मैंने बाबा साहब की किताब में पढ़ा है कि जब तक ये पूरा भारत देश buddha की शिक्षा में रंग नहीं जाता है तब तक ये हल होने वाला नहीं। इसलिए मैंने पूरब से लेकर पश्चिम तक, उत्तर से लेकर दक्षिण तक इतनी धर्म यात्रा की ताकि बाबा साहब का सपना पूरा हो। हे गुरुजीचं वाक्य आहे ग्लोबल पेगोड्यामधलं. गच 10,000 लोक भरलेले होते, बाहेरच्या विंगमध्ये 5,000 लोक होते आणि बाहेर 10-1 हजार लोक उभे होते स्क्रीनवर बघत. हे मी प्रत्यक्ष ऐकलेलं आहे. आणि तरीही लोक म्हणतात की गोयंका गुरुजीने बाबासाहेबाचं कार्य केलेलं आहे. शेवटी जाताना सांगून गेले की मैं बाबा साहब का सपना पूरा करने के लिए आया हूँ. तिथं नाही म्हणले की मैं राम का सपना पूरा करने के लिए आया हूँ, कृष्ण का आया हूँ, या गांधी बाबा का आया हूँ, या किसी का. स्पष्ट बोलले. गुरुजीवर काय असं दडपण नव्हतं कोणाचं. म्हणून गुरुजीला असं अनेक अनेक लोकांनी आमिष देखील दाखवले की गुरुजी तुम्ही buddhaचं नाव न घेता ही विपश्यना शिकवा, तुम्हाला आम्ही टीव्हीवर प्रकाशित करू, तुम्हाला जिकडे तिकडे संपूर्ण भारतभर प्रसारित करू. तर गुरुजी हसून म्हणतात की जो बेटा अपने पिता का नाम न ले वो बेटा क्या काम का. गुरुजीला हे असे अनेक प्रसंग आले आमिष दाखवण्याचे आणि घाबरवण्याचे सुद्धा, पण गुरुजी कधीही निडरपणे जगले आणि त्यांनी शेवटपर्यंत विपश्यनाचा प्रचार केला. आणि बाबासाहेबाचे सगळे ग्रंथ गुरुजीच्या रूममध्ये केवळ सगळे बाबासाहेबाचेच ग्रंथ आहेत, हे मला एका खास सेवकाच्या माध्यमातून माहीत पडलं. तर बाबासाहेबाचे सगळे ग्रंथ त्यांनी वाचून काढलेले आहेत. असे ते बाबासाहेबाचे खरे पुत्र म्हणून त्यांनी धम्मक्षेत्रामध्ये काम केलं. जसं की राजकीय क्षेत्रामध्ये प्रामाणिक कांशीराम साहेबांनी काम केलं, तो एक पुत्र आहे बाबासाहेबाचा, प्रामाणिक इमानदार. तसं धम्मक्षेत्रामध्ये काम करणारे प्रामाणिक पुत्र गोयंका गुरुजी आहेत. आणि म्हणून त्या गोयंका गुरुजीला आज आपण सगळ्यांनी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आपण इथं आलात.
Sadhu, sadhu, sadhu. Buddhaṃ namāmi, dhammaṃ namāmi, sanghaṃ namāmi.